महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो चायना फवारायला. तुम्हाला समजले नसेल चायना म्हणजे काय. आमच्या इकडं चाय आपली ब्रोकली राहते ना, ब्रोकलीलाच आमच्या इकडं चायना म्हणतात. ते चालले फवारायला. चला आता तुम्हाला दाखवतो पुढं. मित्रांनो, आपल्याला अँट्राकॉल फवारायचं आता चायनाला. चलो, चालले चायना फवारायला आता. मित्रांनो, हे आमची चायना, तुमच्या भाषेमध्ये ब्रोकली, हिला फवारायचं आहे आता मला. सकाळी सकाळी चायना मोकार दव बिंदू येते, ते झटक्याला लागत आहे. रात्रीच्या पावसाने मारणाचं पाणी साचलं याच्यावर, चायना पानं गेलं पिवळे पडून. आपली चायना झाली फवारून मित्रांनो. आमची माऊली आली आता लगेच सकाळी सकाळी मागच फरशी तोडायला. फरशी म्हणजे ते बीन्स म्हणतात तुमच्या भाषेमध्ये, आम्ही आमच्या गावठी भाषेमध्ये याला फरशी म्हणतात. एवढं लवकर कायला आली ग?
मग तोडून होईल का?
थांबा, तुम्हाला फरशी दाखवतो. या फरशीच्या शेंगात मित्रांनो, आज घेतली फरशी तोडायला. काल लक्ष्मीपूजन होतं, लक्ष्मीपूजनमुळं बाजार बऱ्याच जणांनी तोडले नाही ना फरशी. आज बाजार कमी असेल. दाखव का फरशी. या बीन्स बाजार लय डाऊन राहणार आहेत आज.
ते आल्यात मग त्यांनी म्हणा ना.
कोणाला म्हणू?
घरचे.
आज बाजार डाऊन राहतील. दिवाळीच्या आधी बराच बाजार होता फरशीला, 40, 50, 60 रुपयापर्यंत बाजार होता. आज दिवाळीमुळे लय कमी बाजार आहे, 10-20 रुपये बाजार असं फरशीला. चला, मी जातो घरी आता आंघोळ करायला, परत यायला लागन फरशी तोडायला. झाले आंघोळ मित्रांनो, आता चालले गाडीवर आहे फरशी तोडायला. आज सगळी फरशी तोडून घ्यायला लागेल. बाजार नाही, पण मग तोडल्याशिवाय पर्याय नाही ना काही. मित्रांनो, आता फरशीला काय बाजार नाही, जाड जाड शेंग तोडीत आहे. आज पाहू ना बाजार किती भेटत आहे किती नाही. दिवाळीमध्ये आमचा बाजार उठून जाते, फरशीला बाजारच भेटत नाही. आमची माऊली दमली फरशी तोडून तोडून. उठे चाल लवकर, तोडून झाली पाहिजे.
जरा थांबा, बसू दे थोड्या वेळ.
नंतर बस चाल ना, पावसाचं वातावरण झालं परत.
मला लय लय कंटाळा आला आता, लय वैतागली हो.
हे असे कामाला माणसं आहे आमच्या शेतामध्ये. तुमच्या शेतामध्ये माणसं असते ना अशा कामाला?
ते दाखवा ना.
कमेंटमध्ये करून सांगा आम्हाला.
सकाळपासून पा बरं किती तोडले, दमणार नाही तर काय होईल एकटी ना.
<laughs>
काय असं ते.
चाल उठ लवकर, झाली पाहिजे.
नाही नाही, थांब.
तुम्हाला माणसं लागत असतील तर आमच्याकडून घेऊन जा.
ती तोडले, ती दाखवा ना किती तोडली ते दाखवा लागायला.
किती तोडली ती नंतर दाखवतो ना, तोडली तेवढी.
तिकडून जाऊन यावं तर आमच्या गल्ल्यात तोडून.
मिसरी लावून घेऊ द्या जरा, पावर घेऊ द्या आम्हाला. मग आम्ही आता फरशी तोडते. पाहुणे आले तर आता लय माणसं आले तर आमच्याकडं फरशी तोडायला.
कालचा
ते ती पोर आले.
दुखायला लागलं.
चाल ग लवकर फरशी तोडायला. मरगडी कुठं मरगडी?
तेव्हा त्याच्या जाता बाई.
फरशी नाही तोडायची का?
सगळे आहे.
न फरशी तोडीत होतो, पण मित्रांचा फोन आला होता आता माझ्या. हे मित्र मला अकोल्यावरून भेटायला आलेत. हाय करा.
हाय. लाईक आणि सबस्क्राईब करा राहुलला आमच्या.
सुरुवात आहे नवीनच. मित्र गेलेत निघून, आता आले परत फरशी तोडायला. राहिली थोडी, तेवढी घेतो तोडून. फरशी तोडून झाली मित्रांनो, आता चाललो केळीला घेऊन. बघू काय बाजार आहे, सांगतो तुम्हाला आता तिथे गेलो. 76 किलो भरलाय मित्रांनो. आजचा बाजार काय?
24.
24. टोन्या 24च बोलत होता. 24 रुपये बाजार भेटला फरशीला. याच्यात 3 किलो काटला.
का?
हां.
73.
6 किलो काटले ते, 3 किलो.
3 किलो काटला. पैसे भेटले फरशीचे 1500 रुपये फक्त. फक्त 24 रुपये बाजार आहे. नाही तेव्हा आहे ना जास्त बाजार. दिवाळीच्या आधी किती बाजार होता हो?
म्हणजे 50.
50-60 बाजार होता दिवाळीच्या आधी. या दिवाळीमध्ये ना लय बाजार डाऊन होते.
65, 65 पर्यंत होता दिवाळी. आता दिवाळी झाल्यानंतर परत 50-60 संघ.
हां.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.